जगदंबा माता रहिवासी मंडळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती केली उत्साहात साजरी. डोंबिवली पश्चिम गोपीनाथ चौक येथे असलेल्या जगदंबा माता रहिवासी मंडळ यांनी 2 दिवस विविध उपक्रम राबवून शिवजयंती साजरी केली. 18 फेब्रुवारीला पुरुष व महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे आगमन मिरवणूक काढली. तसेच 19 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता महाराजांच्या मूर्तीची स्थापना व पूजा केली. त्यानंतर मूर्तीची 10 ते 12 वाजेपर्यंत गोपीनाथ चौक ते पाण्याची टाकीपर्यंत शिवाजी महाराज पालखीची मिरवणूक काढण्यात आली. लहान मुलांच्या स्पर्धा, श्री सत्यनारायण पूजा यांसाठी हळदीकुंकू समारंभ, रेकॉर्ड डान्स तसेच मान्यवर व्यक्तींचा सत्कार समारंभ, सुस्वर भजन आणि नमन यांचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष भरत साळुंके, कार्याध्यक्ष निकेश साटम, उपाध्यक्ष सुनील कारकर, सचिव अमित गायकवाड, उपसचिव गौरव जानवळकर, खजिनदार चंद्रकांत मुदाळकर, उपखजिनदार समीर मोरे, कायदेशीर सल्लागार रुपाली निकम, हिशोब तपासणी राजेंद्र चव्हाण, सोशल मीडिया प्रमुख स्वप्नील घाणेकर, तसेच प्रमुख सल्लागार संदीप दरेकर, उदय गावकर, तुकाराम मोरे, गुरुप्रसाद प्रभू, जितेंद्र चव्हाण, सुधीर माने, संजय गावडे, उमेश निकम, पुंडलिक पाटील, श्याम कदम, धीरज मडव, अनेक कार्यकारी सभासद व महिला सभासद इत्यादींनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
नमस्कार, आपल्यासोबत माजी नगरसेवक प्रकाश भोईर आहेत. सर, काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल शिवजयंतीच्या? या मंडळाला काय उद्देश कराल?
आज 19 फेब्रुवारी शासनाने घोषित केल्याप्रमाणे इंग्रजी तारखेप्रमाणे आज शिवजयंती साजरी होते. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली तरी आपण त्यांचं ऋण फेडू शकत नाही, एवढं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी करून ठेवलेलं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्याला असा ह्या पद्धतीने उघड्यावर किंवा जाहीरपणे उत्सव साजरा करता आले नसते. जगदंबा माता रहिवासी मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. मी आपल्याला एक गोष्ट या निमित्त जरूर सांगेन की आपण आपल्या महापुरुषांच्या जयंती साजरा करताना खऱ्या अर्थाने त्याच्या माध्यमातून नागरिकांना काय देता येईल, नागरिकांना चांगला संदेश कसा करता येईल, तो नागरिकांपर्यंत चांगला संदेश कसा पोहोचवता येईल, जर खऱ्या अर्थाने नागरिकांना आपल्या महापुरुषांनी केलेल्या इतिहासाबद्दल किंवा आपल्यावर केलेले उपकार, आपण उपकारच म्हणायचं, त्यांनी करून ठेवलेले उपकार हे खऱ्या अर्थाने त्यांच्या ऋणाखाली आपण आहोत हे जाणीव करून देता येते.
आपल्यासोबत ज्येष्ठ समाजसेवक बाळा म्हात्रे आहेत. बाळा म्हात्रे सर, काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल?
अतिशय सुंदर उपक्रम आहे, मन भारावून आलेलं आहे. आमच्या जगदंबा रहिवासी मंडळाच्या माध्यमातून आज शिवजयंतीची एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघालेली आहे आणि प्रचंड महिलांचा सहभाग आहे मिरवणुकीमध्ये. खूप बरं वाटलं आहे. आणि आज या आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या जन्मदिनी अशा प्रकारचे वातावरण निर्माण करून लोकांच्या मनामध्ये जागृती करण्याचा एक सामाजिक उपक्रम ह्या माध्यमातून राबवलेला आहे. तर मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, आमचे अध्यक्ष आहेत साळुंके साहेब आहेत, निकम मॅडम आहेत, माजी अध्यक्ष आहेत, पेंडे, सगळे कार्यकर्ते आहेत, अमित आहे, गायकवाड आहेत, स्वप्नील आहे. ह्या कार्यकर्त्यांनी जर एकत्र मिळून हा वातावरण निर्मित केले तर या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना आणि मंडळाला मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून या परिसरामध्ये होत आहे आणि तुम्हाला धन्यवाद देखील देतो.
धन्यवाद. आपल्यासोबत संदीप सामंत आहेत. काय सांगाल संदीपजी?
काळाच्या योगात बघायला गेलं तर ही गरज आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे लहान मुलांपर्यंत पोचले पाहिजे, त्यांची कीर्ती पोचली पाहिजे आणि ती पोचवण्याचं कार्य जगदंबा मित्रमंडळ करत आहे.
दरवर्षी शिवजयंती 19 फेब्रुवारीला थाटामाटात सकाळपासून महाराजांची स्थापना करून रात्री महिलांचा आणि भजन, परत नमनचा कार्यक्रम आणि त्यानंतर सांगता होते. दरवर्षी आम्ही हा उत्सव अगदी छान आनंदात साजरा करतो. महिला वर्ग तसेच लहान मुलं आणि मोठे सगळे नागरिक या पूर्ण एरियातले हे फार उत्साही आणि छान अगदी
उत्साहाने
उत्साहाने साजरा करतात. धन्यवाद.
या मंडळाला किती वर्ष झाली आहेत?
या मंडळाचं यंदाचं हे पाचवं वर्ष आहे.
अच्छा. आणि सातत्याने काय आयोजित कार्यक्रम काय असतात?
आमच्याकडे या दिवशी आम्ही आदल्या दिवशीपासूनच कार्यक्रम असतात. आदल्या दिवशी आमच्याकडे रक्तदान शिबिर असतं सकाळी, त्यानंतर संध्याकाळी महिलांचं होम मिनिस्टर कार्यक्रम. दुसऱ्या दिवशी 19 तारखेला सकाळी आमची स्थापना होते.
सतत.
जगदंबा मंदिर परिसरातून आमची मिरवणूक निघते महाराजांची. ती दोन टाकीपर्यंत आम्ही मिरवणूक काढणार आहोत आणि त्याच्यानंतर आमचं दुपारी लहान मुलांची चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा असे कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे.
कोण आहे? Loksatyavani News तर्फे या ठिकाणी आपले पत्रकार बांधव आलेत. आपण जी मिरवणूक मॉर्निंगच्या सीझनमध्ये काढली त्याची दखल घेऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला व्हिजिट दिलेली आहे. 1-2 मिनिटाचा त्यांचा व्हिडिओ शूट आहे.
जगदंबा माता रहिवासी मित्र मंडळ ही डोंबिवली पश्चिम येथे असलेली ही एक सामाजिक संस्था आहे आणि येथे 5 वर्षापासून हे सर्व कार्यकर्ते या शिवजयंती उत्सव साजरा करीत असतात.
शिवजयंतीचा.
माझ्यासोबत हे सर्व कार्यकर्ते आहेत. मी विचारतो आहे त्यांना की हे कार्यक्रम कोणते कोणते आयोजित करता तुम्ही?
सर्वप्रथम
तर मग आपला परिचय द्या. मोबाईल हे पकडा.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. जगदंबा माता रहिवासी मंडळ, डोंबिवली पश्चिम या ठिकाणी आम्ही सालाबादप्रमाणे मोठ्या जल्लोषामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आयोजित करतो आणि या जयंतीनिमित्त हे आमचं पाचवं वर्ष असल्याकारणाने आम्ही भव्य असं कालच एक रक्तदान शिबिर करून एक समाजाप्रती असलेलं ऋण ही जी जाणीव मनामध्ये ठेवून काल आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले होते. आमच्या मंडळाचे तरुण तडफदार असे सर्व सभासद, सहकारी मित्र यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन उत्स्फूर्त असा पाठिंबा देऊन आम्ही यशस्वी असं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, पार पडलं. त्याच पद्धतीने आम्ही महिला मंडळींना कुठेतरी एक पुढे येण्यासाठी, प्रोत्साहन मिळण्यासाठी एक स्टेजची अवेलेबिलिटी असणं आवश्यक आहे. त्यांच्यासाठी काल होम मिनिस्टर, त्याच्यामध्ये संगीत खुर्ची असेल, फुगे फुगवणे असतील किंवा रिंग जमा करणे यासारखे अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवून आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केले. त्याच पद्धतीने लहान मुलांनासुद्धा त्यांच्या कलेला वाव भेटावा याकरता चित्रकलेचे, निबंध स्पर्धेचे आयोजन केले. तसेच आत्ता डान्स कॉम्पिटिशनचंही आयोजन चालू आहे.
आपलं नाव, परिचय.
माझं नाव
मंडळाच्या
जगदंबा माता रहिवासी मंडळाचा मी सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे.
खरं तर जेवढं कौतुक करावं या परिवाराचं, या सोसायटीचं, या एरियाचं, तेवढं कमीच आहे. कारण गेल्या कित्येक वर्षापासून या शहरामध्ये अतिशय मंगलमय आणि आनंदित उत्सव साजरा होतोय. तो कुठलाही उत्सव असो, त्या उत्सवा दिनानिमित्त मी माझ्या सर्व परिवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील साहेब, वरती या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय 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 भवानी! हर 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 हर! पाहिलं, ही कोणत्याही पक्षाची गर्जना नाही, कोणत्याही नेत्याची गर्जना नाही, पण ज्या शिवरायांनी आज 350, 384 वर्ष पूर्वी जन्म घेऊन जे स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी जे परिश्रम घेतले, आज त्याच्यामुळे फक्त शिवरायांचं नाव घेतलं आणि गर्जना केली तरी आपल्या अंगातलं रक्त सळसळतं. ही किमया फक्त आपल्या शिवाजी महाराजांनी घडून दिलेली आहे. अनेक त्यांनी गनिमी काव्याने विरोधकांच्या लाखो लाखोच्या फौजा युद्ध नीतीवरती येत होत्या, परंतु हे मोजकेच मावळे घेऊन कूटनीतीने आणि गनिमी काव्याने त्यांनी स्वराज्य स्थापन केले. बिकट परिस्थितीमध्ये अशा ह्या महाराजांनी आज गुलामगिरीतून, मोगलशाहीतून आपल्याला बाहेर काढून स्वराज्य काय असतं ह्याचं अत्यंत, आणि आजपर्यंत आपण जे स्वराज्यामध्ये राहतोय हे फक्त महाराजांमुळे. म्हणून जोपर्यंत सूर्यचंद्र असेल तोपर्यंत महाराजांचं नाव प्रत्येकाच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये असेल. हेच ह्या शुभदिनी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि जगदंबा मंदिर परिसरातील सर्व रहिवाशांना विनंती करतो. मी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाच्या वतीने इथे कार्यरत आहे.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. 10वी, 11वी, 12वी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number 02512863950, mobile number 9820627580, दुसरा नंबर 9820904646.